नमस्कार, मी पूनम, न्यूज अनकट मध्ये आपलं स्वागत. या बातमीपत्रात आपण आढावा घेणार आहोत पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडींचा. बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर चर्चेत आलेले वाल्मिक कराड हे आता पुण्यातील सीआयडी कार्यालयात पोलिसांना शरण आलेत. वाल्मिक कराड यांनी शरण येण्यापूर्वी स्वतःचाच एक व्हिडिओ प्रसिद्ध केला, ज्यामध्ये त्यांनी स्वतःवरील सर्व आरोप फेटाळून लावलेत. राजकीय द्वेषापोटी माझ्या विरोधात आरोप केले जात आहेत. जर पोलीस तपासात मी दोषी आढळलो तर जी शिक्षा होईल ते मी भोगायसाठी तयार असल्याचं वाल्मिक कराड यांनी म्हटलंय. 31st आणि नववर्षाच्या स्वागताच्या पार्श्वभूमीवर पर्यटकांची होणारी संभाव्य गर्दी लक्षात घेऊन आज 31 डिसेंबर आणि उद्या 1 जानेवारी असे 2 दिवस लोणावळ्याजवळील टायगर आणि लायन्स पॉइंट पर्यटकांसाठी बंद ठेवण्याचा निर्णय वडगाव मावळ वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांनी घेतलाय. उद्योग कामगार नगरी अशी ओळख असलेल्या पिंपरी चिंचवड शहरात सांस्कृतिक चळवळ रुजावी आणि वाढावी यासाठी महापालिकेनं 5 नाट्यगृहे उभारली आहेत. त्यापैकी भोसरीतील कैलासवासी अंकुशराव लांडगे नाट्यगृह एप्रिल महिन्यापर्यंत विविध कार्यक्रमांसाठी आरक्षित झाले. मात्र असं असतानाही महापालिकेने नाट्यगृहाकडे दुर्लक्ष केल्याने नाट्यगृहाची दुरवस्था झाली आहे. त्यामुळे श्रोत्यांना भौतिक सुविधेतील विविध गैरसोयींचा सामना. वाहतूक कोंडीने श्वास कोंडलेल्या पुणेकरांसाठी नवे वर्ष हे कोंडीमुक्त असणार आहे. त्यासाठी पोलिसांनी पावले उचलली आहे. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी नवीन वर्षात वाहतूक कोंडी सोडविण्यावर भर देण्याचा संकल्प केलाय. शहरातील प्रमुख चौकातील वाहतूक नियंत्रण दिव्याचे सुसूत्रीकरण केले जाणार असून वाहतूक समस्या सोडविण्यासाठी रडार बेस टेक्नॉलॉजीचा वापर करण्यात येणार आहे. कात्रज घाटामध्ये फलटण शासकीय रुग्णालयात काम करणाऱ्या एका वॉर्ड बॉयवर गोळीबार झाल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. या घटनेत वॉर्ड बॉय गंभीर जखमी झाला असून दीपक लोकर असं जखमी तरुणाचं नाव आहे. धक्कादायक म्हणजे दीपकच्या छातीत गोळी अडकली असून त्याच्यावर सातारा रोडच्या भारतीय हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. मात्र गोळीबाराचे कारण अद्यापही अस्पष्टच आहे. पुण्यात कोणतेही सण उत्सव असो ते जल्लोषात साजरे केले जातात. सध्या पुण्यात वाढदिवस, नवीन वर्ष तसेच कोणताही इव्हेंट असला की आकाशात फुगे सोडले जाते. हे फुगे नागरिकांची आता डोकेदुखी ठरली आहे. फुग्यांमुळे पर्यावरण दूषित होत असल्यानं शहरातील पर्यावरणप्रेमी नागरिकांनी यावर बंदी घालण्याची मागणी पालिकेकडे केली आहे. यासोबतच जिल्हाधिकारी कार्यालयावर व Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे देखील तक्रार दाखल केली आहे. नववर्षाचं स्वागत करताना नागरिक तसेच पब, हॉटेल तसेच मद्यालयाच्या चालकांनी नियमांचं पालन करावं. मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्यांविरुद्ध खटला दाखल केला जाणार असल्याचा इशारा पुणे पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलाय. पुणे शहर परिसरातील 3000 पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आलाय.
वाहन चालकांनी मद्यपान करून वाहन चालवू नये. नियमांचे पालन करून सर्वांनी नववर्षाचं जल्लोषात स्वागत करावं. मात्र जल्लोषाला गालबोट लावण्याचा प्रकार केल्यास कारवाई करण्यात येईल, असे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. रेल्वेच्या IRCTC मार्फत भारत गौरवची विशेष रेल्वे पुण्याहून कुंभ मेळाव्यासाठी नियोजन करण्यात आली आहे. पुढील महिन्यात 15 जानेवारीला रात्री 10 वाजण्याच्या सुमारास ही गाडी पुण्याकडून कुंभ मेळाव्यासाठी सोडण्यात येणार असल्याची माहिती IRCTC चे टुरिझम व्यवस्थापक सुभाष नायर यांनी दिली आहे. केंद्र शासनाच्या देखो अपना देश या योजनेअंतर्गत भारत गौरव ही विशेष रेल्वे सेवा सुरू करण्यात आली. वेळ झाली पुणे कनेक्ट मध्ये इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.